बघा, मी तुम्हाला एक विनंती करणार आहे. ही काय संजय राऊतला उत्तर देणारी प्रेस कॉन्फरन्स नाही. मी त्याच्या कुठल्याही फालतू स्टेटमेंटला उत्तर द्यायला मी बांधील नाही. संजय राऊत म्हणजे महाराष्ट्राचा कुठला काय प्रवक्ता आहे का तो? कोण आहे तो? काय संबंध? मी का उत्तर देऊ त्याच्या कुठल्या विषयाला? कधी निवडणुकीला उभा राहील का तो समाजातून, लोकांमधून? तुम्ही का मला त्यांचे प्रश्न विचारता? काय संबंध आहेत? आणि सरसंघचालकवर बोलायची ह्याची अवकात आहे का? पहिलं तर तुम्ही महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विचारायला शिका. हा कोण माणूस आहे ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारता? मी बांधील नाही त्याच्या कुठल्या विषयाला उत्तर देण्यासाठी. बघा, मी तुम्हाला एक विनंती करणार आहे. ही काय संजय राऊतला उत्तर देणारी प्रेस कॉन्फरन्स नाही. मी त्याच्या कुठल्याही फालतू स्टेटमेंटला उत्तर द्यायला मी बांधील नाही. संजय राऊत म्हणजे महाराष्ट्राचा कुठला काय प्रवक्ता आहे का तो? कोण आहे तो? काय संबंध? मी का उत्तर देऊ त्याच्या कुठल्या विषयाला? कधी निवडणुकीला उभा राहील का तो समाजातून, लोकांमधून? तुम्ही का मला त्यांचे प्रश्न विचारता? काय संबंध आहेत? आणि सरसंघचालकवर बोलायची ह्याची अवकात आहे का? पहिलं तर तुम्ही महाराष्ट्राच्या हिताचे प्रश्न विचारायला शिका. हा कोण माणूस आहे ज्याच्याबद्दल तुम्ही मला प्रश्न विचारता? मी बांधील नाही त्याच्या कुठल्या विषयाला उत्तर देण्यासाठी.